भाई आई भाई आई भाई आई भाई आई भाई रुको, आई भाई आई भाई काय देखो, एक आई भाई इधर और एक है भाई भाई उधर. क्या भाई पोपटा, ही maggie बघून तुला कोणाची आठवण आली? खाली वाच नावा.
दोन मिनिटं सुमेश साळवी माझा जिगरी मित्र दोन मिनिटात येणार.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या Pranav Gaikwad Vlogsला.
सो हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मी तुमचा मित्र प्रणव गायकवाड आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर गाईज आता काहीतरी वाजले असतील दोन, एक किती वाजले बघू फोन दे. दोन वाजून बावीस मिनिटं झालेत आणि आता आम्ही रात्र गाजवायला घेतले. सगळीजण बसलेत बाबूदादाच्या इथं. आम्ही मागाशी maggie खाल्ली, आता डायरेक्ट मोठा पाकिट आणलाय मॅगीचा आणि क्रीम रोल घेतला एक. काही सगळे नाईट आउट चालला इथं. आई बाय, हे बघा, हे बघा, हे आमचा सबसे कातील अक्षय दादा पाटील, हे आमचा साहिल. बघा रात्री अडीच वाजता चॅटिंग करतोय पोरींशी. दाखव ना, काय नाही टाकील मी आता. आणि आमच्या आजी आहे. चला रे बाबूदा, कटिंग मार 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 चल. हे धाव ममदी पाऊस आलाय. आता आम्ही विहारात आलेलो आहेत. कशासाठी माहितीये का? फुल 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 काय रे, फुल काय काय टमाटा दाखला लागला. आम्ही आलो टमाटा घ्यायला विहारात, कारण आम्ही एवढी भाजी घेऊन आलो साडेतीन हजाराची. तर त्या भाजीनं थोडासा टमाटा नको का यात मॅगीसाठी.
बताए क्यों तुझको चाहे.
ए गपरे, काढ ती गाणी बिनी बंद कर, फोन फोडील नाही तर.
गपरे आला इमोशन आहे
काढ लवकर. फुल विहार आमचा असेल. पटापट पटापट पटापट. अरे बारीक चावी लावली का काय ममद्या?
भाई, मला माफ नाही सांगितलं.
असा खोलाचा बघा काही. फोनची टॉर्च लाव, फोनची टॉर्च लाव.
गाजर मुला सोडा सोडा गाजर मुला.
ही उडला उडला, बंद कर दरवाजा. टमाटा एकच मोठा गेला बोललाय बाबूदा. एक नेऊ आणि एक बारीक नेऊ वाटला तर चला ठीक आहे, चलो काही.
नाही त्यांनी गाडी.
फुल कटिंग चालली तर बास केवढे टमाटा.
मी टाकला, आपलं यान टाकलाय. हे खतरनाक आहे काय?
टाइमपास चालायला घेतलाय काहीतरी राहते ना आज, मग काहीतरी टाइमपास नको. काय चालेल, बरोबर का नाही? maggie लोलवाला घेतले बा.
maggie म्हणजे मी नाही ते maggie
UP नाही रे, कुठली आहे रे बघ जरा. मॅगीवाली maggie.
Maggie two minute.
ये हे तात्या स्टाईल maggie.
ही तर दोन मिनिटात झाली, ही दोन मिनिटात झाली तर प्रणवला पाचशे रुपये.
दोन मिनिट पाण्या पाणी आता बोलतोय पोपटा. ही maggie बघून तुला कोणाची आठवण आली? खाली वाच नावा.
दोन मिनिटं सुमेश साळवी माझा जिगरी मित्र दोन मिनिटात येणार.
बात तो सही है, बात तो सही है. चला एक घ्या रे, धर दे बाबू दाला. बोल.
तर आमचा तात्या बोलतो दोन मिनिटात जेवून येतो आणि येत नाही, सांगतो नंतर झोपला जागा आहे नाही अभ्यास.
आ, आज तो आज
आणि त्याचा ह्यो मोठा भाऊ भाऊ, त्याचा मोठा भाऊ आणि ह्यो माझा भाऊ, ह्यो माझा मामा
किती एस बी I कंपनीचे मालक आमचे काका आणि आमचा दादा माहितीच आहे तुम्हाला, हा पत्या.
रायगडचा टायगर.
कोण?
यो मला अडवायची बातच सोडा ना पाटील वाड्या हो येऊन बघा.
अजय दादा पाटील. अजय गायकवाडचा छोटा भाऊ आतंक गायकवाड, नवीन गायक तयार होतोय आमच्या इथला. हे आमचा प्रमोद दादा. बघू प्रमोद इकडे बघ, पचास साल दाखवा आपला.
पचास नको ठेवला तो गिरवी ठेवायला लागेल.
मित्रांनो मी आलोय आता आपल्या घरी. चार्जर घ्यायला फोनचा, कारण सोळा टक्के चार्जिंग आहे फोनची. आलेला आहे गाईज आपला, बहीण उठलेली, चार्जर घेतलाय आपला, दोन चार्जर आहेत. आणि कडी लावून आता आम्ही निघलेलो आहे. चला आपली चप्पल घालूयात आणि आमच्या वाटेला निघूयात परत. बघा गाड्या बघा किती आहे तिथं, एक दोन तीन, इकडं तीन आणि ही चार, म्हणजे सात सात गाड्या लागलेल्या आहेत. ए चल रे पटकन, चाललंय आता. आणि जास्त लांब नाही बाबूदाचं घर आपल्या घरापासून. हे बघा हे आपल्या घराला इथून एंट्री मारली ना, हे बघा तिकडून एंट्री असं आलो, इथून एंट्री मारली का इथून असं, हाच बाबूदाचा घर एवढा मोठा येलो कलरचा. आणि इथं बसलेले गँग. हे मॅगीवाले कुठे गेले? गेली का वर? चला मग maggie बनवायला जाऊयात आता आपण वरती. वरती बनवते का खालती बनवते काय माहिती, वरतीच बनवते वाटतं. चला मी चाललो वरती आता. हे आपला घर बाबूदाचा. सगळे झोपलेत आणि आम्ही आलो maggie बनवायला. हे बघा maggie. गॅसचा वास आलाय, गॅसच्या बघून कसला थोडं अजून.
सगळी झोपल्यात घरात, म्हणून शांततेत कार्यक्रम करायला घेतलाय सगळा, कोणाला माहिती नको पडायला म्हणून. आणि इकडे बसले हाती झालं झोपला. म्हणजे आमचा आतांग भाई होते होते.
चौकट नव्वा घे. चल
चला आता फोन चार्जिंगला लावतो.
आता चौकट नव्वा
दुरी लागते ना.
बघ बघ इकडे. चला आता आपला टेस्ट करू. maggie होती आपली, टेन्शन घेऊ नका भाऊ. आहे कर
ए मग द्या इथून मार, इथून मार. हे उचल.
गाईज. हे बघा कामावर ना आलाय तीन वाजता रात्री. कोण बोलवले कामावर ना आलाय? गाडी लावली तिथं फोर व्हीलर आणि डायरेक्ट आला इथे, एंट्री मारली.
हे जा आंघोळ करून ये जा. गाणीत काय
आंघोळ करून आलोय मी डायरेक्ट. आंघोळ करून झोप काढून आलोय.
चौकट
अरे पाटील
पाटील
पाटील साहेब नाही, सबसे कातील अक्षय दादा पाटील असं बोलायचं.
सबसे कातील अक्षय दादा पाटील.
काय जोकर तर बघू देवा दुरीच होती. जोकर बघू काय होता?
यो बाई इथे. अरे तीन आहेत इथं बघ, तीन आहेत डायरेक्ट.
हे बघ गेम एकच वाचलाय का?
यो आमचा आजूबाई,
भाऊ वाचला नाही का?
दोन तीन वाचलाय.
ए वाचलाय का तू?
यो विकी आता, यो केपी भाऊ, हे आमचे नाना एस बी नाना, हे अक्षय दादा एवी, हे प्रमोद दादा, हे आजूबाईचा फिफ्टीन.
ए अरे वाचला नाही भाऊ, तू वाचलाय?
आणि आमचा विवो, गरीबाचा विवो.
काय रिअल तू कमी ए रिअल तू कमी तू आहे काय?
रिअलमी रिअलमी.
आम्ही डुप्लिकेट. इथं आयफोन फोर्टीन, आयफोन आयफोन आहे बाय. आपका विवो दिखाओ बाय.
ओप्पो है ओप्पो, झूठ बोलता है तू.
होते होते. आपला फोन आता लावतो चार्जिंगला.
Love you, Pranav.
बघा काय बोलली सिरी आपली. Love you Pranav.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। क्या लबे सीरी सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन सा।
आणि आजीबाईच्या फिफ्टीन मधली शूट आहे, आजीबाईच्या फिफ्टीन मधला शूट आहे. आता आपल्या फोनला दहा टक्के चार्जिंग येतोय फक्त. ठीक आहे, आता चाललंय वरती maggie बघायला काय चाललंय. थांबा, ह्याला एक नंबर दिसते बाई maggie. कुठल्या रेस्टॉरंटमध्ये पण नाही भेटणार.
थोडा पाणी पाहिजे रे, खिचडी भात होईल नाही तर तो.
कुकिंग मॅन
कुक आहे भाई आमचा यो.
हा, एवढं थोडी लंबलुबीच पाहिजे. शिजले का? हे शिजले का?
शिजली असेल रे. नाही, ठेव पाच मिनिटं.
शिजले ना? हा, मग पाणी लागेल ना मला.
एक ग्लास टाक अजून पाणी. बाबा पक्का आवाज आहे यांचा. ही कडी लागल कशी काय? तो आधी आहे वाटतं दरवाजा. काय माहित कशी सिस्टीम आहे. कडी लावल्यावर मरू दे. फुल पाणीच पाणी, इकडं पण पाणी.
आम्ही सुजलला जाम मिस करतोय.
सुजल म्हणजे आपला सुजल जामण्या जामण्या बारका. हे आमचे नाना आहेत.
अटल अटल बियर अटल जुगारी.
हे नहीं रे, ऐसा कुछ नहीं है, कभी कभी मचा लेते.
वेलकट.
हाय हाय, ये अज्जू भाई का फोन का शूट है भाई.
थांबा थांबा, डावीला.
हाँ.
डाव आपल्याला दे, थांबा.
एक डगा डग डम डम काय आहे ते?
टिप टपाक डमडम.
जमाना नाही ना.
चिप टपाक डमडम काय बोलतो तो? चिप टपाक डमडम.
काय माहित?
अरे छोटा भीमचा तो
अरे पण ते काय विषय आहे? पण व्हिडिओ ना तरी.
अरे असेल काय तर काय पण येतो ट्रेंडिंगला.
डिग डगा डिग डबाक डम डम.
चिप टपाक डमडम.
सगळ्यात जोड्या आहेत नाही बघ ना.
भाई आई भाई आई भाई आई भाई आई भाई, रुको, आई भाई आई भाई, काय देखो, एक आई भाई इधर और एक है भाई भाई उधर. क्या भाई गाईज, दोन ते अडीच तास झाले असतील. बाराच्या नंतर कंटिन्यू कानात कॉड घालून ये. आणि हे बघा गाणीच ऐकतोय भाऊ. हे बघ, अडीच तास झाले कानात कॉड घालून गाणीच ऐकतोय बाई. त्याला वरड काहीतरी भाईला डायरेक्ट अकलपट्टी करले, फेकून दे ते. शंभर रुपयाची जोडी आणली ट्रेन मधनं. हा, आम्ही ए, दोन हजारचेच बोलतो का मीच भेटलो याला. गाईज, maggie आली.
आईला डेंजर रे जा. maggie है काय एका बिर्याणी बनाया है बुवा. फुल स्पायसी केले गाईज. सर्वजण पळणार आहेत आता. तेज भाई नाही मेन. तेज भाई डेंजर पळतो डायरेक्ट खाल्ल्यानंतर.
दादू
दादू आणि तेज भाई नाही इथं. आता आमची बारी येते वाटतं.
नुसता स्पायसी भाऊ, नुसता स्पायसी.
मग काय
हे बघी बघू टेस्ट.
आता आपला जेव्हा थंडी येईल ना तेव्हा आपण आहे ना स्पायसी आयटम दाखवू आपला चिकन आणि पाव फुल स्पायसी. पलायला लागला का घरी?
बोललो बाबू, मी म्हणून विचारला कोण के बाबू, झाला स्पायसी.
चला बारा पटापट चला. दहा रुपये प्लेट, दहा रुपये.
आणि चम्मच नाही नाही तशीच
हे तू गाईस बघा याने कसा काम केला. चिल टपक डमडम. इधर तर बाबा गाई ते चालले चम्मच गेला ना ते तीन वाजता आणि आम्ही पडलो इकडं.
पहिले आपला कमळाचं फुल आहे हो, लक्षात ठेवा.
रास maggie उरून पुरल. बघू बाबू एक प्लेट मारली.
ते काय लाल काला का
काला काला टोपाचा आहे. एक प्लेट दे ना मला.
हे कोणी करणार पहिला? सुखानंद प्रेमानंद चमच नाही देऊ आनंद.
हे वाटतं फक्त ते मला.
तुला नाही समजलं?
पॅकर तू पण बॅग आहे का? चाळीस आम्ही काय करू?
एक दोन बॅग आहे का? पहिला कोण आहे?
बाद झाली,
पहिला तू आहे का? मी तो दुसरा बरोबर.
स्पायसी आहे, लफडा होईल नाही तो सगळा. काही नाही.
वाटाण्यांच्या मध्ये जिरून जातो वाटाणा काय.
ठीक आहे, आता टेस्ट करून सांगतो ना. थोडासाच घेतलाय.
काय त्या हातापुढे? काढला नाही जॉब तर. घे.
मला वटाणे वटाणे जोडून देतो का भाऊ?
हा, हा.
ठीक आहे, वाटलं वाटाणे.
ठीक आहे, खातो. भाऊ maggie कशी आली? एक नंबर का?
एक नंबर.
किती स्टार द्याल भावाला आपल्या? दहा फाईव्ह स्टार.
शब्दात सांगता नाही येणार सकाळी डस्टबिन मध्ये.
नादच केलाय. अक्षय आता तुला काय म्हणणं आहे?
एकदम सुंदर, एकदम सुंदर अशी झालेली आहे.
हा.
बॉबीनी बनवलेली maggie.
हा. अप्रतिम.
maggie तिखट नाही, सर्वांना तोंड आलंय.
तू नाही खायत का? का?
तोंड गेलाय ना म्हणून नाही खात.
हा काय?
उपाशी रामदेव बाबाचा.
हे कशाने गाजोय नक्की?
दोन दोन दोन.
ए, रविवार.
तू जेवण बनवला आणि तो तिखट नाही झाला असं कधी? गाई कसे खातात डबल डबल? हे डबल डबल घेतली, मला हीच खायला जीवावर आली. अरे मगाशी पण maggie खाल्ली आणि आता तिखट आहे. आणि आई बाई तिकडं बघा.
माझी नको घेऊ इथं.
मला लागली आता इथं. मला पताच नाही कशाला भेटला.
पाणी कुणाला पाहिजे?
तिखट लागला का?
मला नाही पाहिजे, कुणाला पाहिजे?
एस बी नानाला.
यायला कशी एवढा मसाला टाकला मग.
बायला maggie.
हो नाना, कसं आहे? नानाचे डोले सांगतात तिखट आहे का नाही.
कसं आहे?
घाम फुटला घाम खाता खाता.
गाण लागणार.
ए चंद्राचा फोन, ए पोपटला
अरे भरला ना तो जाऊन बसला तिकडे.
गाम पुष्कळ बघ डायरेक्ट.
बाई maggie घे ना.
बाबू
अरे मला वर पाचशेच घाम येत होता मला.
रिकामाचे मला भरून टाकू आपल्याला.
बोल रे पत्या, काय बोलतो आता बोल.
आता डायलॉग आठवल मला.
उधर डाल में डाल का मैं डालेगा लेकिन दो सौ लेगा.
सगळ्यांना भाषा आठवल्यात.
हे हे जगदंबा.
अरे मधून पाच मिनिटं थोडासा, नंतर व्यवस्थित होईल.
जोलो चिप जोलो चिप झाला इथं.
एवढा मसाला टाकला बाबा, आग व्हायची बारी घेऊन टाकली.
हा भयानंद का?
डोक्याला डोळ्यातून पाणी आवाज.
ए भाऊ, कच्चा बॅग मारलं पण.
एक नंबर गेले.
नाना रडलं, नाना रडलं.
पॅकर वाटाणा.
एकच चमचा टाकायला होता, डबल चमचा आला ना.
तू डबल डबल नाही टिबल चमचा आहे, व्हिडिओ मध्ये दिसेल.
नाही, चम्मच घसरला आता.
एवढा वेळ पावसाने शांती घेतलेली, पण आता दादाला परत उठालाय. कचकी घेतली नुसती. आता आता वाजले साडेतीन.
मला तुमच्या
आता चहा प्यायची इच्छा आहे सर्वांची. जाऊ काय मी, पोहोचू का तिकडं?
मागे चालता चालता संध्याकाळी बघतो.
सर्वांची इच्छा आहे चहा घेण्याची. आता घेऊया चहा आणि भेटू तुम्हाला पुढच्या भागात. तर काय दादा, चला मी चाललो घरी. बाकी इथे आहे. चार वाजायला आले, चार लागतं पाच मिनिटं राहिले आणि ते झोपलेत बघा. आजूबाईने पण अंगावर घेऊन झोपला आता बघा. तिकडं आतीत आहे, ते बसलेत. बाई पण निघला, आयवी पण गेला. चला आता निघतो आम्ही पण. हीच ती वेळ. चला पॅकअप पॅकअप. अरे अरे नाना असती झालाय सगळ्यांचा आता. हा बघा नुसता बसलाय. maggie तर maggie पण नाही खाल्ली.
बडी बवाल चीज है बे.
चला आता आम्ही चाललोय घरी. चला मग आता चाललो घरी. निघलोय आता, पाऊस शांत झालेला आहे. बाई बाय बाय. चला आता आलो घरी मी चार वाजता. तर आवडला असेल तुम्हाला आजचा ब्लॉग तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.